The Daily Update News.
Pohradevi येथे उभारण्यात येत असलेले संत सेवालाल महाराज यांचे मंदिराचे काम प्राधान्याने पूर्ण करावे, तसेच श्री क्षेत्र पोहरादेवी येथील नंगारा म्युझियमचा लोकार्पण झाले असून सर्वांसाठी खुले करावे असे निर्देश मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहे. मंत्रालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अप्पर मुख्य सचिव मनीषा म्हैसकर, वाशिमचे जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सार्वजनिक बांधकाम, वित्त व नियोजन विभाग, ग्रामविकास विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मंत्री राठोड यावेळी म्हणाले, बंजारा समाजाची काशी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र पोहरादेवी येथील संत सेवालाल महाराज हे लाखो अनुयायांचे आराध्य दैवत आहे. पोहरादेवी येथे उभारण्यात येणारे मंदिर आणि म्युझियम हे भाविकांसाठी आस्था केंद्र बनणार आहे. या कामासाठी आवश्यक निधी वित्त विभागाकडून लवकरच उपलब्ध होणार आहे. जिल्हा प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने नियोजन करून काम वेगात सुरू ठेवावे. ठेकेदारांनी दिलेल्या मुदतीत काम पूर्ण करणे बंधनकारक असून गुणवत्तापूर्ण व दर्जेदार काम करावे, असे राठोड यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.